नमस्कार, मी अँकर आकांक्षा, sangli ten news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच सगळीकडे निवडणुकीची जी धामधूम आहे ती सुरू होते. सांगली जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रातील रणधुमाळी पाहूया. सखोल विश्लेषण अँकर आकांक्षा सोबत आपल्या sangli ten news चॅनलवरती. नमस्कार, मी आकांक्षा. सध्या आपण आलेलो आहोत मसुचीवाडी. सगळीकडे सध्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे आणि या धामधुमीमध्ये मतदारांचा आवडता उमेदवार हा त्यांच्या मनातच राहून जातो आणि तोच उमेदवार आपण सध्या जाणून घेत आहोत. आत्ता आपण वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील प्रत्येक गावोगावी जाऊन तेथील मतदार ग्रामस्थांशी संवाद साधत आहोत आणि सध्या आपण आलेलो आहोत मसुचीवाडीमध्ये आणि येथील ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत आपल्या या विशेष कार्यक्रमातून मी मतदार माझा उमेदवार. चला बघूया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. शंकर कदम.
कशा पद्धतीने गावामध्ये विकासाची कामं सध्या सुरू आहेत, काय सांगाल?
गेल्या पस्तीस वर्षापासून या तालुक्याचे विद्यमान आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्यांना मिळालेली पस्तीस वर्षाची आमदारकी असेल किंवा त्यांना मिळालेली विविध मंत्रिपदे असतील, या सगळ्या कालखंडामध्ये त्यांनी या तालुक्याचा चौफेर विकास केलेला आहे. आणि त्यामध्ये मसुचीवाडी माझं गाव, या गावामध्ये देखील या गावातल्या नागरिकांनी साहेबांना ज्या ज्या इथल्या सोयीसाठी जी प्रश्न मांडली त्या सगळ्या प्रश्नांची त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आमची सोडवणूक केलेली आहे. या गावाच्या विकासासाठी बघितलं तर समोरच्या बाजूला आपल्या इथं हॉल दिसतोय, हा पस्तीस बाय सत्तरचा जवळजवळ बहात्तर लाखाचा हॉल या ठिकाणी बांधलेला आहे. या तालुक्यातल्या कृष्णा काठावर वसलेला हा तालुका आहे. या तालुक्याच्या प्रत्येक गावात एक प्रशस्त घाट, महिलांना पावसाळ्यामध्ये फार अडचण व्हायची नदीला जायला, त्यामुळे एक प्रशस्त प्रत्येक गावामध्ये एक प्रशस्त घाटाचं काम साहेबांच्या माध्यमातून झालं आहे. या नदीकडच्या गावाला पावसाळ्यामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न आरोग्याच्या दृष्टीने फार धोकादायक होता, त्यासाठी प्रत्येक गावामध्ये उत्कृष्ट पद्धतीची एक चांगली पाण्याची योजना आमच्या गावात साहेबांच्या माध्यमातून एक कोटी तीस लाख इतक्या रकमेची एक चांगल्या पद्धतीची योजना या गावामध्ये निर्माण करून या गावातल्या प्रत्येक नागरिकाला स्वच्छ आणि सुंदर पाणी देण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून झाले. या गावातले अंतर्गत रस्ते असतील, या गावातील अंतर्गत गटारे असतील, जेवढी कामं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि या लोकांच्या माध्यमातून साहेबांना सुचवली ती कामं पूर्णत्वाकडे नेण्याचं काम गेल्या पस्तीस वर्षामध्ये साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे केलेलं आहे.
धन्यवाद. नमस्कार,
माझं नाव संजय कदम.
कशा पद्धतीने तुम्हाला आता अपेक्षा आहे की अजून विकासाची कामं गावात झाली पाहिजेत, बंद गटार योजना वगैरे असतील किंवा महिलांसाठी काही सुरक्षिततेच्या बाबतीतली काही अ, योजना असेल तर त्या कशा पद्धतीने अ, स- अ, केल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय?
अ, महिला सुरक्षेच्या बाबतीत साहेबांनी आमच्या इथं एक मुलींची छेडछाड प्रकरण झालेलं होतं, त्यावेळेला त्यांनी एक फोर्सच निर्माण केली ती प्रत्येक गावी आणि सुरक्षा दल निर्माण केलं होतं पोलिसांचं, म्हणजे लेडीज पोलीस वगैरे त्यात त्यांनी त्या पद्धतीनं म्हणजे आमच्या गावात केलेलं आहे ते. आणि महिला सुरक्षेदरम्यान म्हण ह्या महिला सुरक्षेसंदर्भात म्हण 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 म्हणशीला तर अतिशय साहेब काळजीपूर्वक लक्ष देतात.
अजून कोणत्या समस्या गावामध्ये आहेत का?
गावात समस्या आहेत, पण साहेबांनी बऱ्याच समस्या पूर्ण केल्यात. आता राहिल्यात थोड्या थोडक्यात समस्या आणि त्या पण पूर्ण होतील आता या काळात, पुढील काळात त्या समस्या साहेब पूर्ण करणार.
बर.
आत्तापर्यंत साहेबांच्या पस्तीस वर्षा काळात त्यांनी जवळजवळ शंभर कोटीच्या आसपास निधी आमच्या गावाला दिला आहे. पस्तीस वर्षा काळात आमदार झाले, पहिले सुरुवातीपासून आमदार झाल्यापासून आत्तापर्यंत पस्तीस को हे पस्तीस पस्तीस वर्षे ते आमदार झाले आणि त्यांनी जवळजवळ शंभर कोटीच्या आसपास आम्हाला निधी दिला आहे गावात. सहा कोटी प स पन्नास लाख एवढा निधी ह्या दीड वर्षा काळात आत्ता दिलेला आहे. म्हणजे त्यांच्या निधीपेक्षा कितीतरी पटीने जादा निधी आमच्या गावाला दिलेला आहे.
दिलेला आहे. ठीक आहे. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, दादासाहेब कदम माझं नाव.
शेतकऱ्यांसाठी सध्याच्या सरकारकडून पीक विमा असेल किंवा मोफत वीज बिल माफी असेल तर या योजना दिलेल्या आहेत, तर त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतायत का?
शेतकऱ्यांच्यासाठी या झालेल्या सरकारनं काही केलं नाही. जे केलं ते सगळं फसवं केलं. आणि पीक विमा असेल, कर्जमाफीचा असेल, अगदी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना जी योजना आणली कर्जमाफीची, त्यातले अजून काही हप्ते याचे आहेत लोकांचे ना, अजून येत नाहीत पैसे. आणि आता नवीनमध्ये तर काय नाहीच, एक रुपयात पीक विमा देतो म्हटले तेही काय नाही. कृष्णाकाठ दरवर्षी पुरानं बुडवत असतो, काहीही आमच्याकडे मिळालेलं नाही कृष्णाकाठाला. आणि नुसत्या फसव्या योजना त्या लाडकी बहिणीचं तुम्ही बघताय जाता बंद झाले म्हणून कालपासून बातमी आली. म्हणजे श सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी खेळण्याचं हा प्रकार ह्या अशा सरकारनं केला आहे. चेष्टा जी म्हणतात सर्वसामान्य माणसाची, मतदारांची, ती चेष्टा हे सरकार करत आहे. असं आमच्या महा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये असं झालं नव्हतं. जयंत पाटील साहेब जे निर्णय घेतात किंवा महाविकास आघाडीचे शरद पवार साहेब जे निर्णय घेतात ते ठोस निर्णय घेतात. कुठलाही निर्णय असा आदो आजकाल किंवा आपल्या सामान्य भाषेत दडका दबका घेत नाहीत. ठोस निर्णय घेतल्यामुळे काय झालं की जे निर्णय घेतले ते सर्वसामान्यांना फायदा देऊन गेले. स शरद पवार साहेबांनी जी कर्जमाफी केली त्या पद्धतीची कर्जमाफी आत्ता व्हायला पाहिजे होती. ही लाडकी बहीण देण्यापेक्षा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली असती तर पाच महिने झाले एकसारखा पाऊस पडतो, शेतकरी आज पूर्णपणे हताश झाला की शेतकऱ्याला उद्या काय खायचा हा प्रश्न आहे. फक्त हे दीड हजार रुपये धावतात आणि आम्ही लाडकी बहीण दिली म्हणतात, याच्यावर घर चालत नाही. घर चालवायचं असेल तर पंधरा ते वीस हजार रुपये महिन्याला खर्च आहे आणि दीड हजार रुपयात कसं भागणार? मग सर्वसामान्यांचा प्रश्न कसा सोडवायचा हा ह्या सरकारला समजलं नाही असं माझ्यासारख्या माणसाला वाटतंय. आणि सर्वसामान्य लोक केंद्रबिंदू ठेवून यांनी काम करायला पाहिजे होतं. फक्त एकच गोष्ट त्यांच्या डोक्यात आली की आपण योजना जाहीर करूया आणि मतं घेऊया, पण तसं होत नाही. लोकांच्या लक्षात आलं की हे सरेंडर झालेत आणि आपण येणार नाही. लोकसभेला शिटा कमी निवडून आल्या म्हणून त्यांनी ह्या योजना दिल्या आपल्या लोकांना आणि लोकांच्या लक्षात आलं की लोकसभेला मतदान पडलं नाही म्हणून ह्या दिलेल्या योजना आहेत. त्या ह्या सगळ्या योजना फसव्या आहेत आणि त्याचाच प्रत्येक कालपासून येतोय. लाडकी बहीणची क्लिप फिरायला लागले की लाडकी बहीणची योजना म्हणजे ज्यावेळी सरकारच्या हातात होतं आचारसंहितेच्या अगोदर तोपर्यंत ती योजना चालू राहिली, पण ज्यावेळेला ऑफिशियल ही योजना आचारसंहिता लागल्यानंतर मुख्य मुख्य सचिवांच्या हातात गेली त्यावेळी त्या सचिवांच्या लक्षात आलं की ही योजना आपण पुढे चालवू शकत नाही आणि म्हणून तिने काल बंद केल्या. त्यांनाही अभ्यास आहे भरपूर या गोष्टीचा. वास्तविक साहेबांनी परवा भाषणात सांगितलं की यासाठी एक कायदा करायला पाहिजे होता की लाडकी बहीण योजना चालू ठेवण्यासाठी, तो त्यांनी कायदा केला नव्हता. म्हणजे खोटेपणाच हा केलाय, लोकांच्या जीवनाशी खेळले ते की एक प एक माझ्या मते असं आहे की एक मतालाच पैसे द्यायचा अशा पद्धतीने ही लोकशाहीचा लोकशाहीला मूठ माती दिली आहे यांनी, असं माझं मत आहे.
धन्यवाद. आपण पुढे बघणारच आहोत. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माणिकराव माने.
कशा पद्धतीने तुमच्या गावामध्ये अजून अ, ग- ज्या योजना आहेत त्या दिल्या पाहिजेत आणि कशा पद्धतीने काम करावं अशी तुमची अपेक्षा आहे?
नामदार जयंत पाटलांनी आत्तापर्यंत भरपूर विकासाची कामं या मसुचीवाडी गावातच नव्हे, तालुक्यातील प्रत्येक गावात त्यांनी चांगली कामं केलेली आहेत. त्याचप्रमाणे सुशिक्षित बेकारांची संख्या जास्त आहे, त्याच्या दृष्टीनं त्यांनी राजाराम बापू कारखाना असेल, दूध संघ असेल, पुन्हा अशा ज्या सहकारी संस्था आहे सगळ्या, सॉल्वेक्स आहे, या सगळ्यात रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आता शेतमालाला भाव देत नाही सरकार, या बाबतीत बोलताय झालं तर आमचा हा ऊस पट्टा येतो सगळा. साखरेला दर पस्तीसच्या वर देऊन देत नाही सर शासन, केंद्र सरकार, आणि ऊसाला M R P F R P देते, मग ती कारखाने अडचणीत आणायचं चालू आहे त्यांचं. साखरेचा दर चाळीस पन्नास केला तर काय अडचण नाही, त्या प पाच हजारसुद्धा दर देता येतो कारखानदारीला. नुसतं कारखान्याला प्रेशर टाकून ही संस्था बंद पाडणे आणि शेतकऱ्यांना नुकसानीत आणण्याचा हा प्रकार आहे, तर त्याचा कुठेतरी ह्या सरकारनं ताळमेळ केंद्र सरकारनं घेतला पाहिजे, हाही लोकांची मागणी आहे. सोयाबीनला भाव नाही, सोयाबीनचं उत्पादन काढत आता चार हजार चारशे तीनशे दर आहे, मजुरीचे दर वाढलेत, लोकांना आता हे फुकट मोफत ऐंशी कोटी लोकांना मग धान्य देतात, त्यामुळे रोजगार कमी झाला आहे, रोजगाराला माणसं मिळत नाहीत आता, त्यामुळे शेतकरी फार मोठ्या अडचणीत आहे. आणि विकासाची कामं जयंत पाटलांनी आता भरपूर केलेली आहेत आणि अजून नोकऱ्या मिळायला पाहिजेत एवढीच अपेक्षा.
तुमच्या तुमच्या इथून मी एक योजना ऐकली होती, जयंत दारिद्र्य निर् निर्मूलन योजना, जी की जयंत पाटील साहेबांनी राबवली होती, तर त्याची सध्या स्थिती काय आहे तुमच्या गावामध्ये?
जयंत पाटील दारिद्र्य योजनेखाली बऱ्याच कुटुंबांना त्यांनी मदत केलेली आहे. आता वैयक्तिक मी सुद्धा एक लाभार्थी आहे. माझा अपघात झाला होता, मला कारखान्यानं जवळ अडीच तीन लाखापर्यंत मला मदत केली. माझी मिसेसही त्या अपघातात अपघातात ठार झाली, निधन झालं तिचं. त्यामुळं मला संपूर्ण सहकार्य जयंत पाटलांनी केलं. दवाखानापर्यंत त्यांनी लक्ष दिलं. त्यांचे असे कुटुंबातसुद्धा वैयक्तिक लक्ष असते आणि त्यांचं सहकार्य असते.
असते. तुम्हाला त्याचा लाभ झालेला आहे?
झालेला आहे. मी वैयक्तिक लाभार्थीच आहे त्याचा.
ती योजना किती वर्ष चालू आहे की सध्याच चालू केलेली आहे?
नाही नाही बरीच वर्षे चालू आहे ती जैन दारिद्र्य. भरपूर पंचवीस तीस वर्ष झाली असतील चालू आहे ती, गरीब कुटुंबांना मदत करणे.
पंचवीस वर्ष चालू आहे.
ओके, धन्यवाद. आपण पुढे बघणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते, प्रकाश माने.
कशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी सरकारने काम केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
शेतकऱ्यांसाठी काम करायचं का कसं करावं याचं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर दोन हजार एकोणीसचा पूर, पूर्ण शेती पाण्याखाली गेली, त्यावेळेला ही होते कुठं? म्हणजे विरोधक आता किती नाचत असतील, त्यावेळेला कमीत कमी गावभेट तरी त्यांनी घ्यायला पाहिजे होती. पूर्ण गावाला दोन्ही वेळचं अन्न कारखान्याच्या माध्यमातून असेल, बाकीच्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून असेल, त्यांनी पूर्ण सह गावाची सोय केली
केली होती. राजाराम बापू सहकारी कारखाना तुमच्या भागात येतोय, तर कारखान्याकडून उसाला योग्य दर मिळतोय का आणि साखर तुम्हाला योग्य प्रमाणात दिली जाते का कारखान्यांकडून?
हो, प्रशासन एकदम सा साखर कारखाना योग्य पद्धतीने चालवला जातो आहे. साखर दिली जाते, सभासदांना दिली जाते, प्लस कारखान्यांचा शेतकऱ्याचा ऊस वेळे वेळेत जातो.
अजून काय?
दोन रुपये किलोनं दहा किलो साखर दिली जाते, नऊ किलो साखर दिली जाते सभासदाला.
दिली जाते. धन्यवाद. नमस्कार आजोबा, तुमचं नाव?
नमस्कार. भाऊसाहेब कदम.
सध्याच्या सरकारकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास असेल किंवा पेन्शन योजना असेल, अशा बऱ्याच योजना सरकारने राबवल्या होत्या, तर त्या लाभार्थ्यांपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचतायत का?
पोचलेत, आमच्यापर्यंत पोचलेत. पण काय होतं, इथं एस टी येते, एस टीत आम्ही बसतो फुकट, पण जिथं आम्ही उतरतो तिथून आम्हाला ज्या ठिकाणी जायचं असतं ते एस टीपेक्षा महाग लागतं आहे, म्हणून आम्हाला ते एस टीनं जाणं परवडत नाही, स्वतःचं वाहन असावं लागतं आहे.
अजून काय अपेक्षा आहे तुमची? कशा पद्धतीने गावामध्ये काम करावं असं तुम्हाला वाटतंय?
अजूनसुद्धा खूप अपेक्षा आहेत. अजून काय रस्ते आहेत गावात, काय अनेक संस्था आहेत, त्या चांगल्या चालाव्यात. चांगल्या चालवण्यासाठी दूध सोसायटी आहे, विकास सोसायटी आहे, त्यासाठी खूप अर्थसहाय्याची गरज असते. जनावरं खरेदी करणं त्यासाठी दूध संघ आहे, तो चांगला सक्रिय आहे आम्हाला आणि तिथूनही मदत मिळते.
कोणत्याही उमेदवाराला तुम्ही पुढच्या वेळी विकासासाठी संधी द्याल या निवडणुकीतून?
जयंत पाटील.
त्यांच्याकडून काम केलं जाईल का पण?
केलं जाईल म्हणजे त्याच्याकडं आज ज्या संस्था आहेत ते महाराष्ट्रात कोणाकडे नाहीत, एवढ्या चांगल्या संस्था त्यांनी चालवलेत. बी जे पीवाल्याने त्यांच्यावर खूप ऑडिट काढलं, पण कुठेही त्यांना दोष आढळला नाही आणि एकनिष्ठ असणारा एकमेव सभासद स आमदार म्हणजे आमचे जयंत पाटील आहेत.
धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मी अमोल कदम. अमोल कदम.
काय सांगाल तुम्ही, लाडकी बहीण योजना जी आहे ती महिलांसाठी दिलेली आहे, तशीच एक लाडका भाऊ ही सुद्धा योजना सरकारने जाहीर केली होती, तर ती योजना तुमच्यापर्यंत पोहोचली आहे का?
नाही पोचलेली आणि अशी योजना देण्याची काही गरज नाही. माझ्यासारखा जो टॅक्स भरणारा कार्यकर्ता आहे त्याला असं वाटतं की आमचे जे पैसे आहेत हे विकास कामाला कुठंतरी लागावं, फुकट कुणाला वाटू नका. माणसाची काम करण्याची कॅपॅसिटी बंद होऊन जाईल भविष्याच्या काळात आणि माणसं काम करणार नाहीत. फुकट कुणाला काही वाटू नका.
पण त्या योजना या त्या लाडका भाऊ या योजनेतून रोजगाराची संधी मिळणार होती.
जो ती वाऱ्यावरच आहे. नाही, ती वाऱ्यावरच आहे. योजना कुठं लाभलेली नाही. कोणी आमच्या गावात एकही लाभार्थी दिसत नाही. दिसत असला तर तसा तुम्ही सांगा आम्हाला. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत, पण लाडका भाऊ योजनेचा आमच्या गावात एकही लाभार्थी नाही.
तुमच्या भागामध्ये कारखान्यांची संख्या जास्त आहे, तर त्या कारखान्यांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती केली जाते का?
हो. रोजगार निर्मितीचं एकमेव साधन फक्त जयंत पाटील साहेबांच्याकडेच आहे. बाकीच्यांनी सोया स्वतःची वैयक्तिक संस्थेचं जाळं तयार केलं आहे. त्यांनी सार्व म्हणजे सहकार सत्वावर किंवा सार्वजनिक असं लोकांनी मिळून असं त्यांनी काही केलेलं नाही. जे काय आहे ते त्यांचं वैयक्तिक आहे, त्यातनं जो फायदा होणार आहे तो त्यांचा वैयक्तिक होणार आहे. तसं जयंत पाटलाची या मतदारसंघामध्ये कोणतीही वैयक्तिक संस्था नाही आहे. त्यांनी जे जाळं उभा केलं आहे ते सहकाराचं जाळं उभा केलं आहे आणि यातूनच विकास चालू आहे.
सध्या महाराष्ट्रात जे राजकारण सुरू आहे तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सध्या जे महाराष्ट्राचं राजकारण जे चालू आहे ते सध्याचं अतिशय गलिच्छ राजकारण आहे. देवेंद्र फडणवीसने हे राजकारण जे केलं आहे अतिशय घाणेरडं आणि नीच पातळीवर सुशिक्षित माणसाला हे न पटणारं राजकारण आहे. आणि ह्यातून काय भविष्याच्या पिढीनं काय वेध घ्यायचा यांचा? चांगलं राजकारण पूर्वीचं जे होतं त्यातलं काही राहिलं नाही. भविष्याच्या पिढीला ह्यांच्या राजकारणातून वेध नाही. चांगली माणसं ह्यापासून या लांब जायला लागलेली आहेत राजकारणापासून.
धन्यवाद. नमस्कार आजोबा, तुमचं नाव?
नमस्कार. दिलीप माने.
तुमच्या गावामध्ये विरोधकांकडून विकासाची कामं केली जाते का आणि त्यांची संख्या आहे का जास्त?
तसं पाहिलं तर नामदार जयंत पाटलांच्याकडून आत्तापर्यंत भरपूर गावामध्ये काम करण्यात आलेलं आहे. सुशिक्षित बेकारांना त्यांच्या कारखान्यातर्फे त्यांच्या ते सॉल्वेशन फॅक्टरीमध्ये कामं मिळून लोकांचा या गावचा विकास चांगल्यापैकी केलेला आहे. आणि विरोधक तसं पाहिलं तर या मसुचीवाडी गावात पाटील साहेबांना विरोधच नाही आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यांच्याकडून भरपूर मोठमोठ्या संस्था स्थापन करून काम करण्यात आलेलं आहे.
आलेला आहे, कामात झालेलं. आता तुमच्या सर्वांसाठीचाच एक प्रश्न आहे असा की जर आपल्या जनतेतून मुख्यमंत्री निवडायची संधी मिळाली तर कोणत्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा द्याल विकासाच्या कामांसाठी?
जयंत पाटील.
जयंत पाटील.
जयंत पाटील. जयंत पाटलांशिवाय कोण नाही.
जयंत पाटील.
जयंत पाटील.
काय सांगाल?
जयंत पाटील.
आत्ता स्वच्छ प्रतिमा, चांगला कारभार करणार म्हणजे जयंत पाटीलच.
काय सांगाल?
जयंत पाटील.
जयंत पाटील साहेब. जयंत पाटील.
काय सांगाल आजोबा?
जयंत पाटील.
कशीही फाईट झाली तर जयंत पाटीलच निवडून येणार.
मुख्यमंत्री म्हणून कुणाला तुम्ही अ, सांगाल उमेदवारी?
देवेंद्र फडणवीस.
काय सांगाल?
जयंत पाटील साहेब येतील निवडून.
धन्यवाद. सध्या आपण आलो होतो मसुचीवाडी या गावी आपला हा विशेष कार्यक्रम घेऊन आणि येथील ग्रामस्थांशी आपण चर्चा केलेली आहे आणि त्यांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत. आता आपण जाणार आहोत पुढच्या गावी. तोपर्यंत असंच बघत राहा sangli ten news आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.